काम करून पैसे न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. अरे काम करून पैसे न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. कष्टाचे पैसे न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. सांगलीमध्ये छत्तीस वर्षाच्या तरुण कंत्राटदारानं खरं तर त्यानं ते उपकंत्राट घेतलं असं दिसतंय, कारण सांगली जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन अंतर्गत विभागात जो कोणी असेल तो तिथल्या कार्यकारी अभियंत्याने असं सांगितलं आहे की त्यांनी ते सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं आणि त्यामुळे ते रेकॉर्डवर येणं शक्यच नाही आहे आणि अशी पद्धती आपल्याकडे फार आहेच. श्री Ajit Pawar आत्ता असं म्हणाले की त्यांनी आमच्याकडे काम केलं आहे, परंतु आम्ही एकदमच पैसे देत असतो, त्यामुळे ते जबाबदार आहेत की नाही. पण हे पुणे जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये हे जे सगळे कंत्राटदार आंदोलन करतायत आणि त्यांनी आज श्रद्धांजली पण वाहिली हर्षल पाटीलला. त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की हर्षलनी स्वतःची शेतजमीन विकली आणि आता सरकारची वेगवेगळी भूमिका दिसते. जसं गुलाबराव पाटील असं म्हणतायत की तो कधी आमच्याकडे आलाच नाही. अजित पवारांनी मात्र म्हटलं की सब कॉन्ट्रॅक्टशिप असावी. अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे की ती सब कॉन्ट्रॅक्टशिप, तुम्हाला खात्री आहे ना कडू साहेब ना पूर्ण तुमचं ना? हां, भोसले साहेब, बरं ठीक आहे. या यांनी सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं हर्षलनी, जो आज आता आपलं नाही आहे, ही तर गोष्ट स्पष्ट आहे ना?
हो हो स्पष्ट आहे सर.
हम्म.
आता विषय असा आहे की जेव्हा एखादा तरुण होतकरू मुलगा स्थापत्य अभियंता होतो तेव्हा शासन त्याला दीड कोटीचं रजिस्ट्रेशन देते.
हम्म. हम्म.
शासनाकडे तो नोकऱ्या उपलब्ध नाहीत. निदान त्यांनी शासकीय कंत्राटदार म्हणून त्याला दीड कोटीचं लायसन मिळतं.
हम्म.
दीड कोटीचं लायसन दिल्यानंतर तो आपल्या उदरनिर्वाहाचं एक साधन आहे त्याला, आणि त्यानुसार तो लॉटरीमध्ये असेल, इतर टेंडर सिस्टीममध्ये असं काम घेतो.
बरोबर.
आणि तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टचा विषय म्हणता किंवा एखादा मोठ्या कॉन्ट्रॅक्टरने घेतला असेल तर हा कॉन्ट्रॅक्टरला काम नसेल तो सबलेट करून घेतो. हे सगळीकडे म्हणजे सगळीकडे पद्धत चालू आहे की त्याच्या का म्हणजे त्याच्या नावावर जर समजा मोठी त्याची कॅपॅसिटी नसेल किंवा त्याची बीड कॅपॅसिटी बसत नसेल किंवा इतर काही तांत्रिक मुद्दे असतील तो त्याच्यात काम न घेतला मग तो सब सब कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतो.
हम्म. हम्म. बर.
आणि मग ते सब कॉन्ट्रॅक्ट गेल्यानंतर काम पूर्ण केल्यानंतर शासनाची जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही तर निदान ठीक आहे एक महिने दोन महिने जास्तीत जास्त दोन तीन महिन्यात असे रिलीज केले पाहिजेत.
हम्म. हम्म.
पण झाले काय, ह्या होतकरू कॉन्ट्रॅक्टरनी इथं वय पस्तीस वय बघतो त्याचं, पाच वर्षाची एक मुलगी आहे त्याला बिचाऱ्याला, आणि इथं जमलेले सर्व तरुण होतकरू कॉन्ट्रॅक्टर आहेत. आम्ही पण साहेब ह्याच योजनेत पुढे आलेलो आहे. आम्हाला पण वीस वर्षापूर्वी लॉटरीत काम मिळलं होतं, तेव्हा आम्हाला दोन लाखाचं काम मिळलं होतं. तेव्हा आमचे पैसे पटकन निघाल्यामुळे आम्ही एक यशस्वी कंत्राटदार म्हणून नावारूपाला आलो.
ठीक आहे. अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष, तुम्हाला हर्षलबद्दल जे कळलं ते काय?
हर्षलबद्दल कळालं की त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर घेतलं होतं, ते तर सगळे खरी गोष्ट आहे.
ते तर सांगितलं साहेबांनी. हां.
परंतु गेले आठ नऊ महिने जवळपास वर्ष झालं जलजीवन मिशनच्या मार्फत जी कामं काढण्यात आली आणि त्याच्यानंतर कामं करून आता आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे की कामं करून जवळपास हर्षलचं जर म्हटलं तर हर्षलला हा त्याची पत्नी आहे, एक पाच वर्षाची मुलगी आहे, त्यांनी जवळपास एक कोटी चाळीस लाखाचं त्याचे पेंडिंग बिल होतं.
हम्म. हम्म. नाही, मला जरा हर्षलचा आधी सांगा. हम्म.
जवळपास पासष्ट सत्तर लाख रुपये त्यांनी नातेवाईक किंवा प्रायव्हेट सावकाराकडनं उचलले होते.
हम्म.
आणि काम घेतल्यानंतर अपेक्षा असते की महिन्या दोन महिन्यामध्ये ते पैसे मिळतील आणि ती प्रत्येकाचीच अपेक्षा असते किंवा देणाऱ्या माणसाला वाटतं की ते पैसे मिळाले पाहिजेत.
हम्म. आणि सावकाराला किती त्यांनी परतफेड केली माहिती आहे काही?
बस नाही, सावकाराला किती परत मिळेल त्याच्याविषयी माहिती नाही, परंतु त्याला इतका तगादा निर्माण झाला की त्याला जीवन त्याचं असह्य झालं आणि ते शेतामध्ये जाऊन त्यांनी आत्महत्या केली.
ते माहिती. बर. हम्म. हम्म. गुलाबराव पाटलांना हर्षल भेटला होता ह्याची काही कल्पना कोणाला?
नाही, त्याच्याविषयी माहिती नाही, पण
कोणाला माहिती आहे का हर्षवर गुलाबराव पाटलांना भेटला होता हर्षल ह्याची काही कल्पना नाही?
ओके, ठीक आहे. आता मला जरा ना महाराष्ट्राला काही एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत कंत्राटदाराचे आणि काही लोक त्याला लाडक्या बहिणीला जबाबदार धरतात. माझ्या मते ही थकबाकी खूप आधीपासून थकत गेलेली आहे.
नाही, तसं नाहीये. एक जास्तीत जास्त एक वर्षभरापासून झालेली आहे.
हां,
पहिलं असं नव्हतं.
बरं
पहिलं कसं होतं की समजा जे काही बजेट आहे त्या बजेटच्या दीडपट किंवा अ, सव्वापट वगैरे बजेट व्हायचं. आज जर आपण पाहिलं तर आम्ही महाराष्ट्राच्या कंत्राटदार महासंघाच्या वतीने बांधकाम मिनिस्टर जे आपले राजेंद्र आपलं शिवेंद्र राजे भोसले त्यांना भेटलो. पण मुळात महाराष्ट्र शासनाचं बजेट जे आहे ते दहा पंधरा हजार कोटीचं आहे वर्षाचं आणि पासष्ट हजार कोटीच्या वर्क ऑर्डर दिल्या यांनी याच्यामध्ये.
बरं, एका सुरात मला सांगा, हे सगळं लाडक्या बहिणीमुळे झालंय?
शंभर टक्के लाडक्या बहिणीमुळेच झाले साहेब.
हा, पुन्हा एकदा मी हा प्रश्न विचारतो, हे सगळं लाडक्या बहिणीमुळे?
शासनाने सर
शंभर टक्के,
हा,
शासनाने लाडक्या बहीण सकट मोफत योजना जे आहेत
शंभर टक्के.
हा,
ना,
हे जे बज लाडक्या बहिणीमुळंच झालेलं आहे हे.
हे लाडक्या बहिणीमुळे? बर,
म्हणजे सरकारकडे बजेट नसताना हे म्हणजे ॲडिशनल लाडक्या बहिणींना पैसे द्यावा लागल्यामुळं आमच्या कंत्राटदाराचे पैसे राहिले.
हे लाडक्या बहिणीमुळे झाले.
नाही, सरकारनं त्यांच्या सत्तेत येण्यासाठी लाडक्या बहिणींना आमिष दाखवलं. निवडणुकीसाठी सत्तेत येण्यासाठी सरकारनं असह्य प्रकारच्या बजेटपेक्षा खूप जास्त प्रमाणात वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आणि सरकारकडे आत्ता ठेकेदारांना काम झाल्यानंतर पैसे देण्यासाठी तरतूद उपलब्ध नाही आहे. सरकार आमच्या तोंडाला फक्त पाणी पुसतंय. आम्हाला जर पैसे लवकर भेटले नाहीत तर आम्ही आत्महत्येशिवाय दुसरं काय करू शकत नाही.
ठीक, मग मला पुन्हा एकदा हाच प्रश्न विचारायचा आहे आणि मी थोडंसं तुम्हाला अप्रस्तुत प्रश्न विचारतोय. तुमच्यापैकी कोणाला असं वाटतं की लाडक्या बहिणीमुळे झाले, त्यांनी जर हात वर करावं. हे महाराष्ट्राचा कौल आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे रिव्हर्स इकॉनॉमिकल इंजिनिअरिंगबद्दल बोलत आहेत, कारण त्यांनी आता काही माध्यमांची, म्हणजे आत्ता नाही, आठ दिवसापूर्वी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये राज्याचा जो जी एस डी पी आहे तो कसा गतीनं वाढतोय आणि which is true, कारण आज आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेने पण सांगितलं की महाराष्ट्र वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे निघाला आणि आर बी आयनं घालून दिलेली जी मर्यादा आहे त्या मर्यादेतच आपण कर्ज घेतो आहोत. पण हे जे लाडक्या बहिणीमुळं क्यॉस क्रिएट झालेलं आहे त्या योजनेमुळं, बहिणीमुळे नाही योजनेमुळं, तर आता सगळ्यांचं एकमत बनलेलं आहे. मला असं वाटलं होतं की हे खूप वर्षापासूनच आहे थकलेलं, नाही
नाही साहेब, काय झालंय, जेव्हा लोकसभा इलेक्शन आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या काळातलाच हा विषय आहे, तेवढ्यातला काळ, या दोन वर्षातच थकबाकी जास्त वाढलेली आहे.
तेवढ्याच काळातलं.
आपण अभ्यास करा, आपण माहिती घ्या, या दोन वर्षात जास्त म्हणजे, आणि आपल्याला माहिती सत्ताधारी आमदार मंत्र्यांना कबूल केलेलंच आहे, आपले ते रेकॉर्डवर आलेलंच आहे.
बरं, ठीक आहे. मग आता वानगी दाखल मी जरा वीस जणांना विचारतो, तुमचे किती पैसे थकलेत मला फक्त आकडा सांगा.
माझं जे
तुमचे किती पैसे थकले आकडा सांगा, आकडा.
मा जवळपास पाच एक लाख रुपयाचं बिल आहे अजून शिल्लक.
तुमचे साहेब, तुमचे साडेआठ लाख रुपये.
जलजीवनला साडेआठ लाख रुपये.
साहेब तुमचे सत्तर लाख रुपये.
सत्तर लाख रुपये.
पुढे या जरा तुम्ही. तुमचे साहेब किती थांबले? तुमचे कडू साहेब?
माझे पाचच लाख रुपये.
दहा लाख रुपये.
तुमचे साहेब दहा लाख. साहेब तुमचे?
एक कोटी. एक कोटी.
हा, एक कोटी. थोडं पुढे या जरा. तुमचे किती थकले?
दहा लाख.
दहा लाख, वीस लाख,
वीस लाख.
पंचवीस लाख रुपये.
पंचवीस लाख, वीस लाख, पाच लाख,
वीस लाख, पाच लाख.
वीस लाख,
वीस लाख, पस्तीस लाख, तुम्ही
पस्तीस लाख.
साठ लाख रुपये.
साठ लाख, दीड कोटी.
दीड कोटी.
हा, हे लिलाव नाही आहेत.
साठ लाख.
हे कंत्राटदार आहेत की ज्या कंत्राटदारांनी स्वतःच्या पदर बरं त्यांच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल किंवा ते कोणाला काही आमिष देत असतील त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे, कारण त्यांनी स्वतःच्या स्वकष्टानं ते काम मिळवलं, ते मिळवलेल्या कामातनं स्वतःचं जे काही आर्थिक उत्पन्न असेल, स्रोत असतील, ते सगळे त्याच्यामध्ये टाकले. म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारला. आता पुन्हा हा प्रश्न आहे की तुम्ही किती वेळेला पैशाची मागणी कुठे कुठे केली?
तर आमची अख्ख्या महाराष्ट्रभर विविध संघटनांनी भरपूर आंदोलन केली. पुण्यात पण मागे आम्ही आंदोलन केलं तेव्हा अक्षरशः पोतराज आले होते, पोतराजासारखी आमची अवस्था झाली, अंगावर फटके मारून द्यायची वेळ आली होती आमच्यावर.
बरं.
मुख्य स्वतः मुख्य अभियंत्यांनी येऊन आमचं दारात येऊन निवेदन स्वीकारलं.
हम्म.
आणि असं असताना मार्चमध्ये पण निधी आला होता, त्यातला काही तेरा कोटी निधी परत गेला सार्वजनिक बांधकाम विभागाचा. त्यानुसार परत आम्हाला आंदोलन करायला लागलं.
तीन टक्के दिले म्हणतात ना, एकोणनव्वद कोटीतले तीन,
पण तीन टक्के एकोण एकोणनव्वद हजार कोटीतनं तीन टक्के दिल्यावर साहेब कसं चालायचं तुम्ही म्हणा
तर त्या तीन टक्क्यातनं तुम्हाला मिळाले काय?
काय आता आम्हाला मिळेल? त्या पण कसे दिले गेले आता शासनालाच विचारायला पाहिजे, त्या कसं काय निकष लावला आपण त्यांनाच विचारायला पाहिजे.
काय लावला
ही पण मोठी आता याच्यामध्ये गोम आहे मोठी.
मग सांगा ना काय गोम आहे.
पैसे जेव्हा येतात तेव्हा सरकट सर सकट समान न्याय दिला पाहिजे सर्वांना. पण त्यात पण आम्ही मागणी मान्य केली होती सार्वजनिक बांधकाम विभागाला, तिथं आम्ही पत्रव्यवहार केला, पैसे आले किती, कुणाला किती दिले किती, आज तक आम्हाला उत्तर मिळालं नाही त्याचं.
बर,
यामध्ये पण एक निश्चित क्रायटेरिया साहेब दाखल के म्हणजे सरकारने ठरवला पाहिजे की सर्व कंत्राटदारांना समान न्याय मिळाला पाहिजे. त्यामध्ये पण काही राजकारण चालतं आम्हाला काही कळत नाही, स्पष्ट बोलतो ना.
म्हणजे स्पष्टपणे बोला का आता हा स- मग काय राजकारण आहे ते सांगा.
मग त्यामुळे निधी येतो कुठून म्हणजे त्या
का हो पाटील जरा पुढे या तुम्ही. ह्या एक काय राजकारण तेही कळू द्या ना, काय राजकारण आहे?
काय होतं साहेब, निधी आला ना तर आता नाही नाही तसं नाही आहे, नाही सर, पारदर्शकपणा असला पाहिजे.
ते साताऱ्याला घेऊन जातात का शिवेंद्रराजे? नागपूरला जातो का पैसा?
आम्ही म्हणजे काय आहे की निधी किती आला, समजा जे रिजनला निधी येतो, समजा शासनाने दोन रुपये पाठवले तर प्रत्येक रिजनला जो निधी येतो तो किती येतो याच्याविषयी जरी का मुख्य कार्यकारी अभियंता असतील किंवा एस सी साहेबांना जरी विचारलं, मुख्य अभियंत्यांना विचारलं, त्याच्याविषयी कोणी माहिती देत नाही.
म्हणजे काय? हम्म. हम्म.
सांगताना सांगतात दोन टक्के तीन टक्के तो निधी आला, त्याच्याप्रमाणे वाटप करतात. जे कॉन्ट्रॅक्टर लोक किंवा जे आमदार खासदारांच्या किंवा मंत्र्यांच्या मर्जीमधले असेल त्यांचे पैसे परस्पर वेगळे काढले जातात आणि त्यांना त्यांना त्यांचे पैसे दिले जातात.
हम्म. ओके. अच्छा, म्हणजे कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम सुरू आहे.
कार्यकर्ते हा कार्यकर्ते सांभाळणे किंवा ते काय दोन रुपये जो जास्त देईन त्याच्यामध्ये, जो त्यांना दोन रुपये टक्केवारी जास्त देईन त्याचं कसं बिल पटक्याने निघन तशा प्रकारे काढलं जातं.
हां. हम्म. ठीक आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी विधिमंडळात पत्रकाराच्या गॅलरीमध्ये बसलो होतो आणि तेव्हा एक सन्माननीय मंत्री असं म्हणाले फ्लोअरवरती, ते रेकॉर्डवर आहे, की कोणतंही काम मंत्रालयातनं मंजूर करून घ्यायचं असेल तर साडेपाच ते सहा टक्के. आता तोच रेट आहे का वाढलाय?
<laughs> मागानुसार रेट पण वाढतो, मागानुसार रेट वाढतो ना, सगळे वाढतो.
हा, महागाईनुसार रेट वाढलाय. ही चर्चा पण होऊ द्या आता सगळा.
हा आणि आता साहेब आता कसं आहे, एस एस आर असतो म्हणजे आता इथं कॉन्क्रीट कॉन्क्रीट करायचं आहे ना, आमचं एस एस आर म्हणजे शेड्यूल रेट आहे.
रेट वाढलाय ना,
D S R D S R
तर आमची आता अशी मागणी आहे, जर आमचं वाढीव टोल आहे ना याचाही समावेश करा ना एकदाचा, अधिकृत मान्यता देऊन टाका एकदाची.
डी एस आर म्हणतात. हा, आणि तो करायला पाहिजे, कारण हे तीन पक्षाचं सरकार असल्यामुळं आणि त्याच्या आधीचंही अडीच वर्ष फार काय आलबेल नव्हतं. मी तर आत्ताच्या काही वरिष्ठ नेत्यांनाही म्हटलं होतं की त्या काळामध्ये तर प्रशासन पूर्ण कोलॅप्स झालं होतं, ते रेट वाढले है ना. आता मंत्रालय पातळीवरती मला वाटतं पूर्वी दोन तीन टक्के होते,
नाही सर, असं आमच्या तर आता आम्ही वीस बावीस वर्ष काम करतोय, असं कधीच नव्हतं की टक्केवारीमध्ये कधीच मोजलं जात नव्हतं. पण गेल्या पाच सात वर्षापासून आहे ना, चार पाच वर्षापासून हा प्रकार खूप वाढलेला आहे.
ती आता किती टक्केवारी आहे?
नाही सर, आता ते सांगणं म्हणजे आमच्यासाठी अवघड गोष्ट आहे.
त्यांची अडचण आहे. हा येस, मी समजू शकतो त्यांच्यासाठी अडचण आहे. एकतर पैसे अडकलेले आहेत आणि पुन्हा ते सह्या करणारे लोक तिथेच बसलेले आहेत, त्यामुळं त्यांना बोलणार काय. पण पुन्हा तिकडे पाच साडेपाच टक्के देऊन, काल मी हर्षलबद्दलची थोडी माहिती घेतली, खाली पुन्हा बिलं काढायची असतील तर तेवढेच साडेपाच सहा टक्के लागते, दहा टक्के जातात. ही ही महाराष्ट्रातली वस्तुस्थिती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तात्कालीन पंतप्रधान राजीव गांधी असं म्हणाले होते की उत्तम काम करायचं असेल तर आत्ता जो रुपयातले पंधराच पैसे तिथपर्यंत जात आहेत ते अधिक वाढवायला हवे, तसं काही ते झालेलं नाही आहे. पण आता तो मुद्दा वेगळा आहे. ज्यांचे ज्यांचे एक एक कोटी रुपये अडकले ते थोडं पुढे येता का बरं? तुम्ही जे जेवढे एक एक कोटी रुपये अडकले ते सगळे फक्त पुढे या. किती आंदोलन केली तुम्ही?
आतापर्यंत पुणे जिल्ह्यात दहा ते बारा वेळा आंदोलन झाली.
ज्यांचे एक एक कोटी अडकले ते फक्त पुढे या. हा,
दहा ते बारा वेळा आंदोलन झालीत, प्रचंड आणि अख्ख्या महाराष्ट्रात झालीत.
हम्म.
कुठलाही जिल्हा आंदोलनापासून वंचित राहिला नाही वाटतं. तरी अजून सरकारला म्हणजे अजून जाग यायला तयार नाही. आम्हाला खूप आमची शोकांतिका आहे.
एक एक कोटी रुपये अडकले म्हणजे तुमच्याकडे काही ते सोन्याची खाण आहे असणार.
नाही साहेब, मी अक्षरशः पतसंस्थेचं कर्ज काढलं आहे. माझ्या नावावर आत्तासुद्धा पन्नास लाख रुपये कर्ज आहे. बाकीचे हातउसने घेतलेले आहेत. काही लोकांचे देणे थांबलेली आहेत. माझ्या दुकानदारांची देणे राहिलेली आहेत. जे जे बाबा जे मटेरियल घेतलं आहे त्याचं देणं राहिलेलं आहे.
हम्म.
आणि गेल्या म्हणजे मार्चपासून चालू केलेलं काम, मार्चमध्ये संपवलेलं काम, त्याचं अजूनही म्हणजे माझं पी डब्ल्यू डीकडं काही काम होतं, इथं जलजीवनला काही काम आहेत, असे माझे एकूण दीड कोटी रुपये अडकलेत दोन्हीकडे.
हम्म. हम्म. आणि पतसंस्थेला किती तुम्ही इंटरेस्ट पे करता?
चौदा टक्क्यांनी म्हणजे दर साल दर शेकडा चौदा टक्क्यांनी इंटरेस्ट पेड करतो.
मग तुम्हाला झोप शांत लागते.
त्याला झोपच येत नाही साहेब, काय करणार?
हम्म. त्यांना येते झोप, कारण तुम्हाला पुढे यायचं नव्हतं, तुम्हाला झोप चांगली लागते एक कोटी रुपये अडकून सुद्धा. या इकडे.
चेहऱ्यावरनं समजत असेल ना साहेब तुम्हाला?
हा नाही, कशाने चेहरा तुम्हाला, तुमच्याकडे आहेत पैसे.
आता आमची परिस्थिती अशी आहे, फायनान्सवाले जे आहेत ना, आता माझं सिबिल चेक केलं ना, माझ्या ह्या दोन महिन्यामध्ये जवळपास अठरा एन्क्वायरी फायनान्समध्ये लोनसाठी.
हं.
तिथं पण आमचं लोन, हां, तिथं आमचं लोन होत नाही आहे सिबिल खराब असल्यामुळे.
तुम्ही केल्यात.
मग आता त्यांनी ती बाकीची परिस्थिती सगळी सांगितलीच.
हम्म. तुमचे काही पन्नास लाख? हा, तुमचे किती? पण तुम्ही पण एक कोटी
माझे एक कोटीच्या वर आहेत गव्हर्नमेंट सरकार.
कोणत्या स्वरूपाची कामं केली होती तुम्ही?
मी रोडची कामं केलेली आहेत, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची.
हम्म.
आम्ही कामं केले जवळजवळ आठ आठ महिने झाले. सप्लाय लोक रोज सकाळी सातला फोन चालू होतात, कोणी धमक्या देते पैसे द्या नाही तर आम्ही याव करू त्याव करू.
हम्म. हम्म.
करायचं काय? इकडे सरकार पैसे देत नाही, इकडे सप्लाय लोक त्रास देतात आणि याच्यातूनच हे असे सुसाईड प्रकार व्हायला लागलेले आहेत.
हम्म.
हे सगळ्यांची मनस्थिती इतकी बिघडलेली तर ती इतकी अशा मनस्थितीत आहे की शांततेच्या मार्गाने हे आंदोलन म्हणजे यश मिळेल असं वाटत नाही.
हम्म.
यांच्या संयमाचा कडेलोट होतं की काय अशी परिस्थिती सगळ्यांची झालेली आहे.
हम्म.
त्यांना दिशा नाही, त्यांना नेता नाही, म्हणून त्यांना यश मिळत नाही.
हम्म.
सरकारही लक्ष देत नाही. मग करायचंच काय
नाही, सरकार कसं नाही सांगतो ना, सरकार लक्ष देत नाही कारण सरकारनं स्वतःच जे काही अर्थसंकल्पीय अंदाज मानले त्याच्यामध्ये नव्वद हजार कोटी रुपयाची तूट आहे. म्हणजे सरकारने जो काही प्लॅन तयार करून महाराष्ट्रासमोर मांडला आहे तर त्याच्यात महसुली उत्पन्न घटलेलं आहे, भांडवली खर्च इतका वाढत चालला आहे, वेगळ्या योजनेवरती वाढत चालला आहे आणि त्यामुळे नव्वद हजार कोटी आणि यांचे एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेत. किती लोक आत्महत्या करतील
सांगता येत नाही.
हा
कुणाची परिस्थिती काय आता सांगता येत नाही.
का हो पाटील आत्महत्या?
मी सर रात्री मला एका पुणे जिल्ह्यातील मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचा फोन आला होता, त्याचं नाव नाही सांगत, त्याचं घराणं मोठं आहे.
हम्म, बर
तो म्हटला की मला संध्याकाळचा बाप चार वेळा येऊन उठवतो, बघतो मी झोपलेलो आहे का नाही ते, आणि बाप सांगतो की काही घाबरू नको, आपण शेतकरी लोक आहेत, ग्रामीण भागातले आहेत, हेही दिवस जातील, ही अशी परिस्थिती आहे.
बापरे,
त्यांच्याच ग्रुपमधला एक माणूस आहे की त्याची बायको जर नवरा वेळेवरती नाही तर चार पोरांना मित्रांना फोन करून विचारते माझा नवरा तुम्हाला भेटला का, कारण की आता कुणाची शाश्वती नाही राहिली, एवढे कॉन्ट्रॅक्टरवरती प्रेशर झालेले आहे की आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. आणि ही पुणे जिल्ह्यामध्ये पण चालू होईल आत्महत्या. ह्याच्यामध्ये अजून एक दुसरा मुद्दा आहे, सांगू शकतो?
सांगा ना.
त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे साहेब की पुणे जिल्हा परिषदेने मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी टेंडर क्लबचं एक धोरण राबवलेलं आहे.
हम्म,
त्याच्यासाठी आता आम्ही सीओ साहेबांना भेटायला आलेलो आहे की आता पाठीमागं दोनशे पन्नास कोटीची शाळा स्मार्ट स्कूलच्या अंडर दोनशे पन्नास कोटी रुपये आपल्याकडे पुणे जिल्ह्याला मंजूर झाले होते आणि ती कामं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातल्या गावामध्ये दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाखाची होती, पण टोटल तालुक्यांची कामं क्लब करून ती कामं साडेआठ साडेआठ कोटीची काढण्यात आली आणि तुकडे पाडले नाही, एकत्रित केली कामं, कामं एकत्रित केली की ज्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला कामच राहिले नाही.
हम्म. तुकडे पाडले ते. बर, मग त्यामुळे छोट्या कंत्राटदाराला मिळणार. बर,
आणि ते झालं त्याच्यानंतर त्यांनी ती दोन दोन टेंडर काढली, साडेआठ साडेआठ कोटीची कामं काढली, ज्या सो-, छोट्या कॉन्ट्रॅक्टरला ती कामं मिळाली नाहीत त्याच्यासाठी आम्ही निषेध केला, साहेबांना भेटलो, आताचे जे समजा सी ओ आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील त्यांना भेटलो.
हम्म. ते अजित पवारांच्या बरोबर होते ना, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी कल्पना.
हा साहेबांचे दादांचे ते एस डी ओ होते, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, परंतु त्यांनी आमच्या रिक्वेस्टला कुठंच हे दिलं नाही.
हम्म.
आता सुद्धा पासष्ट कोटीची पी एस सीची जी पुणे जिल्ह्यातली कामं आहेत एकच टेंडर काढलं, पुणे जिल्ह्याच्या पूर्ण आरोग्य केंद्रांच्या दुरुस्तीचं ते एकच टेंडर काढलं. हे कशासाठी केलं जाते साहेब?
ते बहुतेक गुणवत्ता चांगली राहावी म्हणून करत असते.
अहो साहेब गुणवत्ता नाही, आम्ही तर छाती ठोकपणे सांगतो की पुणे जिल्हा परिषदेचा प्रत्येक अधिकारी हा चांगलं काम करून घेतो आणि ठेकेदार पण चांगलं काम करतो, पण तुम्ही जर तुमच्याच यंत्रणेला नावं ठेवताय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा हा मुद्दा आणखी थोडाच वेगळा चर्चेला आणायचा आहे. आपल्यापैकी कोणी शेतजमीन विकली आहे, सोनं विकलंय, घर विकलंय, अशी काही परिस्थिती नाही ना अजून तरी? गहाण ठेवलंय? कोणी ठेवलंय गहाण सोनं? तुम्ही ठेवलंय? किती ठेवलंय सोनं गहाण? या इकडे.
तीन लाखाचं सोनं गहाण ठेवलंय.
तीन लाखाचं सोनं.
माझं मुळशीमध्ये एक काम आहे जलजीवनचं. सप्टेंबरमध्ये पंचवीस लाखाची फाईल पडली होती, त्यातले बारा दहा ते बारा लाख रुपये मिळाले. आणि बा- असं सांगण्यात आलं की केंद्राकडून पैसे दिले नाही, बारा लाख रुपयाला होल्ड आहे, ज्यावेळी येतील त्यावेळेस देऊ ते. आता खालून फोन येतोय सरपंचाचा, काम चालू करा, आम्हाला पाणी नाही. कालच माझा त्यांचा फोन झाला, म्हणलं पैसे नाही काम करू शकत नाही, पैशाची शाश्वतीच नाही, काम केल्यानंतर तर काम का करायचं?
त्यामुळे सोनं तुमचं तसंच आहे. अजून कोणी ठेवलं सोनं?
तसंच आहे.
तुम्ही पण ठेवलंय?
एक वेगळा मुद्दा मांडतो राहुल सर, मी अ, एक वेगळा मुद्दा मांडू इच्छितो.
हो बोला.
मी सुशिक्षित बेरोजगार अभियंता, म्हणजे काम म्हणजे बिल न मिळणं हे कधीची गोष्ट आहे जेव्हा काम मिळतं.
तर तुम्हाला कामच नाही.
आम्हाला सुबेला तर कामच मिळत नाही.
ठीक आहे,
सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आमची सुरुवातच तिथनं होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम मिळालं तर असं काम दिलं जातं की ते कोणी घेत नाही, असं काम आमच्या माथी मारलं जातं. म्हणजे अ, म्हणजे आणि सर.
तुम्हाला अनुभव मिळावा म्हणून ते तसं करत. <laughs> हे जलजीवन मिशनची भानगड काय काय झाले नेमकं?
हे जलजीवन मिशनचं असं झालं साहेब की पहिले दोन वर्ष पैसे त्यांनी दिले, नंतरच्या काळामध्ये आता आम्ही प्रस्ताव पाठवला तर केंद्र शासन म्हणते राज्य शासनाचा विषय.
हम्म.
आता आम्ही अर्धे अर्धे कामं केल्यात का तर पैसेच नाहीत ना, गावाला पाणी मिळत नाही.
हम्म.
आणि ह्या स्कीममुळे असं झालं गावाला पाणी नाही, कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही, म्हणजे हे पैसे जातात कुठे हेच काही कळत नाही.
हम्म.
आणि आमच्यासारख्या कॉन्ट्रॅक्टरला छोटे छोटे प्लॉट विकावं लागतात, कुणाला बँकेतनं कर्ज.
हम्म. तुम्ही काय विकलं?
माझा एक गुंठा होता तो विकला मध्ये मी तो सासवडला पाच सात आठ लाख रुपयांनी विकला तो.
काय भावाने विकला?
शेवट कसं होतं, काय होतं की जे सी बीवाल्याची देणं असतात, मटेरियलवाले देणं असतात, माणसं दोन महिने तीन महिने थांबू शकतात, वर्ष वर्ष कोण थांबू शकत नाही, कारण त्यांनाही आज नाही ते जी एस टीचा परत जी एस टीचा प्रॉब्लेम हे मिळत नाही, बरेच अडचणी येते.
तो विकून तुम्ही काम केलं. हां बरोबर आहे, मी सहमत आहे.
आणि त्यामुळे सरकार काय करते, ह्या लाडक्या बहिणींना फुकटच्या स्कीम देतं, द्या तुम्ही, त्याबद्दल वांधा नाही, पण कुणाला द्या? आज तुम्ही सांगा रस्त्यावर ही लोकं फिरतात, ती पैसे मागतात, अशा लोकांना तुम्ही जपा ना. ज्याच्या घरी गाडी घोडे त्याच्या बायकाच्या अकाउंटला पैसे येतात, हे चुकीची पद्धत आहे.
तेव्हा निवडणूक जिंकायची होती ना म्हणून ते दिलेले पैसे. अच्छा, एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, हे जे काही जलजीवन मिशनमध्ये झालंय, मध्य प्रदेशमध्ये जलजीवन मिशनमध्ये ज्या मंत्र्याने भ्रष्टाचार केला तो एक हजार कोटीचा आहे, त्याची चौकशी सुरू आहे. आपल्याकडे पण हीच परिस्थिती आहे का?
जलजीवन मिशन म्हणलं की जलजीवन मिशन हे काय याचं नाव जरा मला वाटतं चुकीचं झालं आहे.
कोण आहे जलजीवन? हा जलजीवन मिशन मधले काय
हे म्हणजे <laughs> जीवन उद्ध्वस्त करायचं मिशन या कंत्राटदाराचं असं झालं साहेब. जलजीवन मिशनमध्येच अडकलेले कॉन्ट्रॅक्टर अक्षरशः ना म्हणजे मेटाकुटीला आलेले. आणि आमचं एक फक्त आपल्या माध्यमातून आव्हान आहे, बिचारांना कोणी आत्महत्या करू नका आणि आम्ही इथं आहोत. काय आपल्याला अडचण असं संघटनेशी संपर्क नक्कीच संघटना काहीतरी यातनं मार्ग काढेल. कारण एखाद्याचा जीव जाणं म्हणजे साहेब आपण नुसतं ऐकवतो.
फारच दुर्दैवी गोष्ट.
आम्ही कालपासनं अक्षरशः आमच्या कुणाच्या मनाला चैन नाही पडले. प्रत्येकाच्या स्टेटसला आमच्या त्या भावपूर्ण श्रद्धांजली हर्षल पाटील असं दिसेल तुम्हाला. हे अक्षरशः वाईट अवस्था आहे.
हे छोटे पाच वर्षाची मुलगी आहे छोटी त्याला.
सरकारने पाच वर्षाची मुलगी आहे. आम्ही आज न उद्या सर्व कंत्राटदार त्यांना त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत काय करता येईल आम्ही नक्की याचा विचार करणार आहोत. पण आपल्या माध्यमातून मी सर्व कंत्राटदार सुशिक्षित बेरोजगार नवोदित सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना विनंती करतो, कोणी असा टोकाचा निर्णय घेऊ नये. आणि राज्यकर्त्यांना विनंती करतो, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे, काहीतरी लवकरात लवकर यातनं त्वरित तोडगा काढावा.
ठीक आहे, मी याच मुद्द्यावरती थांबतो आणि खरोखर तोडगा काढायला हवा. थोडी थोडकी रक्कम नाही आहे, ही खूप जास्त आहे आणि शेकडो हजारो कुटुंब आता ह्या कंत्राटदाराची ह्या पैशावरती जे सरकारकडे थकलेले आहेत त्याच्यावरती अवलंबून आहेत. आणि म्हणून सरकारला या सगळ्या विषयामध्ये तातडीनं काय करता येईल त्याचा विचार करायला हवा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. Thank you.